वाल्मिक कराडचा जुना सहकारी बाळा बांगरची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. bala bangar मला मारहाण करायचा, छळ करायचा, त्यांच्या पत्नीनं असा आरोप केला. बाळा बांगरनं माझ्या वडिलांकडून हुंडा घेतला असा पत्नीनं आरोप केला. बाळा बांगरची पत्नी आणि वाल्मिक कराड मधील संभाषण व्हायरल झालंय. Pudhari News या व्हायरल ऑडिओ क्लिपची मात्र पुष्टी करत नाही. mahadev munde हत्या प्रकरणात बाळा बांगरकडून वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले गेलेत. बाळा बांगरनं वाल्मिक कराडवर आरोप केल्यानंतर ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
अच्छा, ते परळीचे वाल्मिकांना का?
हो ताई, हो हो हो. ते काहीतरी ते बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही.
ते हा, ते अण्णा, ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात.
हा
मला तर चार, तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार, पण मी सांगू का थोडंसं, म्हणजे तुम्हाला वेळ असला तर?
हा, सांगा ना, सांगा ना ताई.
हा, तर ते म्हणजे गेले 4 वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं. तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे.
हा
मला नीट नांदवत नाही, ड्रिंक वगैरे, हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी.
हा
आणि ह्याच्यामध्ये त्याची आई, त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये, त्याला पाठिंबा आहे या सगळ्यांचा.
हा
त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे. माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना, काहीच नाही.
हा हा हा
माझ्या वडिलांवर कर्ज आहे अण्णा. माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं. हुंडा घेतला यांनी, यांना काय कमी आहे, यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं. मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी.
हा
मेन लग्नाच्या दिवशी 5 लाख रुपये उचकवले यांनी.
हा
आणि ती एक मुलगी आहे बघा, ती काय ती बिनवडे म्हणून, मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली.
हा
आता मी त्या मुलीशी लग्न करायचं काय मला अंदाजा माहित नाही, पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना.
हा.